लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
राष्ट्रपतींकडून मोदींना सरकार स्थापनेचं निमंत्रण, नऊ जून रोजी शपथविधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरकार स्थापनेचा दावा केल्यानंतर आता राष्ट्रपतींकडून त्यांना सरकार स्थापनेसाठी निमंत्रण मिळाले आहे. नऊ जून रोजी मोदी सरकारचा शपथविधी होणार आहे. यासाठी अनेक देशांच्या प्रमुखांना देखील निमंत्रित करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता सरकार स्थापनेसाठीची प्रक्रिया सुरू झाली आहे. संसद भवनात आज एनडीएच्या संसदीय पक्षांची बैठक झाली. या बैठकीत एनडीएच्या सर्व घटक पक्षांचे नेते सहभागी झाले होते. या बैठकीत नरेंद्र मोदी यांना आपला नेता म्हणून पाठिंबा दिला. राजनाथ सिंह यांनी प्रस्तावाला ठेवल्यानंतर इतर पक्षांनी त्याला पाठिंबा दिला. या निर्णयानंतर एनडीएने राष्ट्रपतींकडे सरकार स्थापनेचा दावा केला. नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि पाठिंबा दिलेल्या पक्षांच्या समर्थनपत्र सुपूर्द केलं. यानंतर राष्ट्रपतींनी मोदींना सरकार स्थापनेचे निमंत्रण दिले. त्र्याहत्तर वर्षाचे नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. नऊ जून रोजी सायंकाळी सहा वाजता हा सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी अनेक देशाचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळ्यासाठी बांगलादेश, श्रीलंका, भूतान, नेपाळ, मालदीव आणि मॉरिशस या देशांचे राष्ट्रप्रमुख सहभागी होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. मी देशवासियांना आश्वासन देतो की आमच्या पाच वर्षाच्या या कार्यकाळात आम्ही आणखी गतीने आणि समर्पणपणे देशाच्या आशा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी काम करू. यामध्ये कोणतीही कसर सोडणार नाही.